राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुदाले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सोमवार तारीख 20 जानेवारी 2025 रोजी शासकीय विश्रामगृहा पनवेलमध्ये राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे रायगड जिल्हाध्यक्ष धनाजी पुदाले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त सर्वांच्या उपस्थितीत केक कापून सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख गणेश पराड, रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगोकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. गणेश पराड बोलताना म्हणाले की धनाजी सर आम्हाला अगदी कुटुंब प्रमुखासारखे सांभाळून घेतात, तर राजपाल शेगोकार म्हणाले की वरिष्ठांनी आम्हा दोघांना जय वीरूची उपमा दिली आहे, त्या उपमेप्रमाणेच धनाजी सर व मी रायगड जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रात संघ वाढीसाठी प्रयत्न करतो आणि करत राहणार. तसेच अन्य अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव प्रीतम सिंग चौहान व राष्ट्रीय विश्वस्त झुंबरसिंग पाटील यांनी देखील धनाजी सरांचं तोंड भरून कौतुक केले. राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आढांगळे यांनी शुभेच्छा दिल्या आणि मित्र कसा असावा तर वेळप्रसंगी आपल्याला साथ देणारा असावा. ते पदाधिकारी तर उत्तम आहेतच, परंतु त्यांच्यात एक चांगला मित्र देखील आहे, म्हणून त्यांनी मैत्रीवर एक कविता म्हटली. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तसेच संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी धनाजी सरांची भेट कशी झाली व पहिल्याच भेटीत रायगड जिल्ह्याला नवीन रायगड जिल्हा अध्यक्ष मिळाला अशी जणू त्यांना खात्रीच पटली आणि त्यांच्या या पारखी नजरेत धनाजी सर खरे उतरले आणि रायगड जिल्ह्याची उत्तम बांधणी केली. तसेच रायगड जिल्हा उपाध्यक्ष अमोल पाटील यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. रायगड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सचिन गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले. या वाढदिवसाला उपस्थित पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आढांगळे, राष्ट्रीय विश्वस्त झुंबरसिंग पाटील, अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव प्रीतम सिंग चौहान, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गायकवाड, रायगड जिल्हा उपाध्यक्ष अमोल पाटील, रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगोकार, रायगड जिल्हा संघटक उमाजी मंडले, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्तू ठोके, रायगड जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गणेश पराग, पनवेल तालुका अध्यक्ष प्रमोद म्हात्रे, सचिव प्रतिकेश पालकर, उरण तालुका अध्यक्ष कांतीलाल पाटील, कार्याध्यक्ष प्रवीण नाईक, संघटक अलंकार कडू, खालापूर तालुका अध्यक्ष बाळाराम सावंत, अन्याय अत्याचार निवारण समितीचे पनवेल तालुका अध्यक्ष मंगेश खुटले आदी मान्यवर उपस्थित होते.
धनाजी सर, आमचे राष्ट्रपती पुरस्कृत आमचे मित्र आढाळे साहेब आणि झुंबरसिंग पाटील इंटरनॅशनल म्हणजे ज्या <clears throat> सगळ्या भारत देशामध्ये ज्या ज्या कंपनीत सर्वत्र असा प्रवास सगळं करून ज्या ज्या वेळेस त्याला वेळ मिळतो त्या त्या वेळेस इथे आपल्याला अवेलेबल असतो, उपस्थित असे असे आपले झुंबरसिंग पाटील, तसेच अन्याय अत्याचार निवारण समितीचे बोलकं व्यक्तिमत्व म्हणजे प्रतिमसिंग चव्हाण आणि तुम्ही सगळे मंडळी, आता सगळ्यांचेच नाव घेत नाही. मित्रांनो, धनाजी पुदाळ्यांबद्दल आज जर आपण बोलायचंच म्हटलं, तसं म्हणतात ना लोक, आपण सोनं गळ्यात घालतात, हातात घालतात आणि एक परीस असतं जे ज्या गोष्टीला स्पर्श होतो ते परिसासारखं व्यक्तिमत्व आपल्या धनाजी पुदाळे या रायगड जिल्ह्यामध्ये लागतं. ते आल्यापासून तुमच्यासारखी जी सोन्यासारखी जी माणसं त्यांनी गोळा केली त्याच्यासाठी एकदा खरं तर त्यांना टाळ्या वाजवून सगळ्यांना. त्यांचा प्रथम मला एक फोन आला आणि म्हटले सर की माझं दैनिक झुंजार टाइम्स आहे, त्याच्या संदर्भात मला तुम्हाला भेटायचं आहे. म्हटलं चालेल या. आणि ते आणि राजपाल शेगोकर हे दोघं व्यक्ती मला भेटायला आले आणि तीच माझी नजर जी मी प्रत्येक माणसामध्ये जी बघतो की हा आपल्याबरोबर कुठेपर्यंत चालेल किंवा काय, ही जी पारखी नजर आहे माझ्यात सदैवाने, आणि ती नजर त्यांच्यावर फिरली आणि मी त्या दिवशी त्या क्षणात ठरली, त्यांच्या लक्षातही नसेल, त्या दिवशी ठरवलं की आपल्याला रायगड जिल्हा अध्यक्ष मिळाला. आणि कारण आपल्या रायगडामध्ये आता सचिन आहे, मला वाटतं सावंत आहे पूर्वी, त्यांना माहिती होती की कशा पद्धतीने मरगळ आपल्या रायगड जिल्ह्यात झाली होती. आणि मला असं ठरवलं होतं की आपलं नेतृत्व बदलायचं तर नेतृत्व असं असलं पाहिजे की ते सगळ्यांना घेऊन चालणार असलं पाहिजे, गटबाजी नको, हा माझा तो माझा असं नाही, ती घेऊन जाण्याची कॅपॅसिटी धनाजी सरांमध्ये आहे. हा माझा तुझा नाही, त्यांना सगळ्यांना घेऊन जायचं असतं, सगळ्यांशी बोलायचं असतं, सगळ्यांना हवे, सगळे हवे असतात त्यांना. आता कोणतरी व्यक्ती 5 मिनिटं तुम्ही बघितलं असेल, कोणतरी येतो, थांब सर थांबा थांबा 5-10 मिनिटं, एवढी तळमळ एवढी तडफड असते त्या प्रत्येकांना घेऊन, म्हणजे जी वारंवार माझ्यामध्ये असते ती माझ्यानंतर मी त्यांच्यामध्ये ती सगळी बघायला लागलो की खूप तळमळ आहे सगळ्यांना घेऊन. त्याने अनेक वेळा मला सांगितलं की सर आपल्याला रायगड जिल्हा असा येऊन करायचा आहे की आपल्या रायगड जिल्ह्याची कॉपी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली पाहिजे, की रायगड जिल्ह्यात काय काम सुंदर पटपट चालेल. आज ठरवलं असतं तर रायगड त्यांना महाराष्ट्रावर घेतलं असतं, पण ते म्हणले सर नको, मला महाराष्ट्रावर नको, मला माझा रायगड जिल्हा, ज्या रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही झाड लावलं, छोटंसं रोपटं लावलं, त्याचं वृक्ष झालं आणि आज ते वटवृक्ष जर झालं असेल, पण मला रायगड जिल्ह्यातून हे मोठं आणि नव्याने जे वादळ सुरू करायचं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घुमलं पाहिजे आणि सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की रायगड जिल्ह्यात सुंदर प्रमाणे काम चालतं. अनेक वेळास त्यांना माझ्या ज्या पदाधिकाऱ्यांनी सुरुवातीला होते त्यांना काही विनवलं, अरे सरांबरोबर असतो, हे करतो ते करतो, त्यांना त्यांना हिनवलं, परंतु ते कुठे डगमगले नाही. त्या म्हटले की नाही, मला सर तुमच्या पाठीशी राहून आणि माझ्या सगळ्या टीमला सोबत घेऊन रायगड जिल्ह्याचं काम बघा मी कसं या पद्धतीने करतो. आणि आज ते आपल्याला दिसतंय तुमच्या सगळ्यांच्या रूपांमध्ये की किती छान प्रकारे सगळे लोक तुम्ही त्यांच्यावर प्रेम करतात म्हणून तुम्ही आवर्जून सगळे उपस्थित राहिले. तर असं हे गोड व्यक्तिमत्वांचा आज वाढदिवस आहे. तर थोडंसं आता आपण संघटनेबद्दल थोडंसं दोन शब्द मी बोलतो. तर आपण लवकरच आता जिल्हा बैठक ठेवू, त्यामध्ये काही लोकांना आपण ओळखपत्र दिले नाही तर ती ओळखपत्र देऊन ते कार्यक्रम करू आणि पुढचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आपल्याला खरंच रायगड जिल्हा हा आदर्श आणि आयडॉल कसा करता येईल याच्यासाठी ते एकटे नाही, तुम्ही सगळे सोबत आहात आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही सगळे त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे आज जसे मला वाटतं गणेशनी 2-3 पदाधिकारी नवीन आणले, तसं प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी जर ठरवलं पुढच्या आपण जेव्हा ओळखपत्र देऊ त्यावेळेस जर प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी ठरवलं तर 5 नाही किमान 4 लोक तरी आपल्यासोबत आणू शकतील. त्यांना एकच सांगायचं, बाबांनो ही पत्रकार संघटना आहे, पत्रकारांसाठी काम करते, परंतु समाजामध्ये जे लोक वंचित आहेत, अशिक्षित आहेत, ज्यांच्यावर अन्याय होतो अशा लोकांना सुद्धा घेऊन ही संघटना काम करते. त्याच्यामध्ये काय आहे, अन्याय अत्याचार निवारण समिती, गाव विकास समिती म्हणजे जे गाव व्यवस्थेवर काम करतं, मानव अधिकार आहे, पोलीस मित्र समिती ज्यांना पोलिसांबरोबर काम करायचं तरी पोलीस मित्र समिती आहे. अजून आपल्याला जे कलाकार आहेत, <coughs> जे नाट्यक्षेत्रात, सिनेमात अनेक असे काम करणारे जे काही पदाधिकारी आहेत ते सुद्धा आपल्या <coughs> संघटनेत आहेत. त्याला आपण कला क्रीडा विश्व समिती नाव दिलेलं आहे. त्या समितीचे आपल्या मराठी चित्रपटातले काही डायरेक्टर वगैरे सुद्धा आहेत, हे मोठमोठे दिग्गज मंडळी आपल्याबरोबर आहेत. तर यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन आपल्याला एक मूठ बांधायची आणि ती जोरदार मूठ आपल्या रायगड जिल्ह्यातून उसळली पाहिजे, म्हणजे जेणेकरून सगळा महाराष्ट्र आपल्या रायगड जिल्ह्याचा आणि करणार आहे. आणि त्याच्यामध्ये एक मला सूचना अशी करायची आहे, अजून आपण त्या मीटिंगमध्ये करणारच आहोत. तर काल परवाच एक प्रकरण असं झालं होतं की आमच्या कोल्हापूरच्या एका पदाधिकाऱ्यांनी एक प्रकरण हातात घेतलं, तर तिथल्या त्या काही पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांना फोन केला. तर त्याचा इफेक्ट असा झाला की आपले पदाधिकारी म्हटले की सर ज्या पद्धतीने त्यांनी फोन केला आपल्याला त्याचा मॅटर मिटवण्यासाठी, जर आपलं फॉर एक्झाम्पल मला वाटतं यांनी आपलं प्रमोदनी जर आता कुठे पत्रव्यवहार केला, कुठला अधिकारी जर ऐकत नसेल तर तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठलाही एक अधिकारी असेल, तो जर त्या पत्राचं दखल घेत नसेल, उत्तर देत नसेल, तर आपण काय करायचं, ॲट ए टाइम एवढे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनी एकाच वेळे त्याला एका वेळेस म्हणजे फोन करायचे की साहेब आमचं पत्र आलंय, त्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे. जर असं केल्यानंतर तुमचं जे काही प्रकरण असेल ते मला वाटत वेळ लागणार नाही, ते लगेच होईल. पण ते प्रकरण प्रामाणिक आणि लोकहितात असावं, एवढं ही सूचना होती. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने माननीय धनाजी पुदाळे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
एक मिनिट, दोघ एका मोबाईल मध्ये उद्या.
आलो आलो आलो, तुम्ही जावा ना तिकडे,
चला.
बघूया.
तुम्ही जावा ना.
अरे ये ना तुम्ही.
चला ना यार, चला ना प्लीज.
अरे तो मोबाईल दे ना तिकडे.
हो गया, हो गया, चल।
ये स्टार्ट कर.
त्याच्याकडे जा, तो दोन्ही मी हँडल करीन.
स्टार्ट कर, स्टार्ट कर.
स्टार्ट है.
हा तिथं हा. लाल दादा, लाल दाबा, लाल दाबा. दादा पकड, ये भी दोनों दोनों पकड, दोनों पकड, हाँ दोनों पकड.
दोनों या.
Attention please, attention please,
एक मिनिट, थोडं
माचिस मांग रहा है.
हा Attention please.
आवाज आला पाहिजे, थोडं पुढे. Yes, ओके.
कृपया राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुदाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जिल्हा अध्यक्ष धनाजी पुडाळे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday to you.
Raigad जिल्हा अध्यक्ष धनाजी पुडाळे
यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके.
सन्माननीय, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सन्माननीय माननीय
जोरात जोरात.
रायगड जिल्हा अध्यक्ष
जिल्हा अध्यक्ष धनाजी पुडाळे
पुदाळे
पुदाले साहेब यांचा वाढदिवस.
यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा. हात मिळवा धनाजी पुडाळे साहेब.
सन्माननीय
Happy birthday, happy birthday Pudale साहेब, हॅपी बर्थडे पुडाळे साहेब, हॅपी बर्थडे.
ए बालू, इकडे बघ ना जरा.
ओके, बस बस.
ए बालू. सन्माननीय
चालू चालू आहे ना?
बोला बोला. माननीय श्री धनाजी पुटाळे साहेब, रायगड जिल्हा अध्यक्ष, पुरोगामी पत्रकार संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष यांचा वाढदिवस साईदीप फॅमिली रेस्टॉरंट इथं यांचा वाढदिवस पुरोगामी पत्रकार
रेस्टॉरंट
साजरा करण्यात आलेला आहे.
संघटना या माननीय श्री सूर्यवंशी साहेब, संस्थापक अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली यांचा वाढदिवस आज साईदीप हॉटेलमध्ये साजरा करण्यात येत आहे आणि यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा पुरोगामी पत्रकार संघटनेच्या अध्यक्ष माध्यमातून सर्वांना
संस्थापक अध्यक्ष श्री सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते.
तर्फे
तर्फे
या प्रसंगी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे विश्वस्त जुमोरसिंग पाटील, अन्याय अत्याचार निवारण समितीचे
माचिस है इसके पास है. माचिस का सर?
राज्य सचिव श्री प्रीतम सिंग चव्हाण यांच्यातर्फे
राष्ट्रीय राज्य सचिव प्रतापसिंग चव्हाण,
हो गया, हो गया,
आमचे अध्यक्ष
तसेच रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगावकर,
शेगावकर तसेच आमचे रायगड जिल्ह्याचे पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी
साहेब
हो गया.
यांच्यातर्फे धनाजी पुडाळे साहेबांना
खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. घ्या, चला, thank you.
माचिस, माचिस.
धन्यवाद मित्रा.
May God bless you. अरे क्या बात है.
Very good.
हा.
हा ए दादा.
तुम्ही इकडे या आता. आता पकडा, आता पकडा, पकडा आता. Happy birthday Dhanaji mister Pudale. Okay, मी पण खातो. घ्या, मला खाऊ घाला.
इकडे इकडे, एक मिनिट.
ओके, मधलं बटन दाबा फक्त लाल. ओके.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, चला ना. ओके, हा करा ना.
प्रीतम सिंग चव्हाण.
अहो, या तुम्ही नाही असं कसं होईल?
या, फोटो काढा, फोटो काढा. आता जावा.
या इकडे तुम्ही.
जावा हो.
चालू आहे तिकडे.
ते जाऊ द्या हो, फोटो काढा जरा. ते दिसतंय.